Satara Lok Sabha मतदारसंघात निवडणुकीची तयारी पूर्ण झाली आहे. दिनांक 12 एप्रिलपासून नामनिर्देशनपत्र सादर करता येणार आहे. त्याच्यासोबतच्या शपथपत्रात गुन्हेगारी संबंधीची माहिती सादर करावी लागणार आहे. उमेदवारांनी फॉर्म 2अ मध्ये अर्ज सादर करावा. अर्जासोबत शपथपत्राचा नमुना, फॉर्म नंबर 26, अमानत रक्कम जोडल्याची पावती, मतदार यादीची चिन्हांकित प्रत तसेच फॉर्म ए व बी जोडावा लागणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी जितेंद्र डुडी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
नाम संपूर्ण देशामध्ये कुठेही इलेक्टोरल रोलमध्ये असला पाहिजे. समजा की त्याचं नाम साताराचे इलेक्टोरल रोलमध्ये आहे तर त्यांना सर्टिफाय करून घेण्याची आवश्यकता नाही आहे. पण साताराचे बाहेर जर समजा की त्याचा इलेक्टोरल रोलमध्ये नाव आहे तर तिथले जे ERO आहे त्याची सर्टिफाईड कॉपी लागते. याच्याशिवाय जे पॉलिटिकल पार्टीद्वारे कोणी कॅन्डिडेट जर उभा होत नसेल तर त्याने फॉर्म ए आणि फॉर्म बी ते त्या पार्टीचे जे हे असतात, काय म्हणतो आपण, सेक्रेटरी असतात, त्याचे सहीचे ते आपल्याकडे सबमिट करणे आवश्यक आहे. आणि जे फॉर्म ए आणि जे फॉर्म बी आहे, जे लास्ट डेट ऑफ नॉमिनेशन असतात त्याचे दिवशी 3 वाजतापर्यंत सबमिट करणे आवश्यक आहे. शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबचे जे कॅन्डिडेट आहे त्याने कास्ट सर्टिफिकेट सबमिट करणे आवश्यक आहे. जर त्याने जे डिपॉझिट त्यांना सूट असते 12,500 रुपये ते डिपॉझिट देऊ शकतात, तर तशा परिस्थितीमध्ये त्यांनी सबमिट करणे आवश्यक आहे. आपली रिझर्व कॅटेगरी रिझर्व सीट नाही आहे म्हणून सीटसाठी देण्याची आवश्यकता नाही आहे. जर ते कंप्लीट पैसे भरत असेल तर डिपॉझिट जे आहे ते जसं मी सांगितलं शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबचे कॅन्डिडेटसाठी 12,500 आहे आणि पार्लमेंटरी बाकी जे जनरल कॅटेगरीचे जे कॅन्डिडेट आहे त्यासाठी 25,000 आहे. याच्याशिवाय एक ओथ घेणे आवश्यक आहे, शपथ घेणे आवश्यक आहे. ते शपथ ते ROच्या समोर घेऊ शकतात किंवा कुठल्याही मॅजिस्ट्रेटच्या समोर घेऊ शकतात आणि मग त्याची सर्टिफाईड कॉपी आमच्यासमोर सबमिट करू शकतात. मोस्टली लोक जे आहे ते ROच्या समोरच ओथ जे आहे ते घेतात. याच्याशिवाय त्यांना एक फोटो देणे आवश्यक आहे. ते stamp size recent photograph in white background with full face view हे फोटो देणे आवश्यक आहे आणि त्याचे मागे त्याचे सिग्नेचर असणे आवश्यक आहे. ज्या दिवशी ते नॉमिनेशन भरणार त्याचे कमीत कमी एक दिवशी अगोदरचा स्वतंत्र बँक अकाउंट ओपन करणे आवश्यक आहे. ज्या दिवशी भरते त्याचे एक दिवशी अगोदरचा हा खूप महत्त्वाचा आणि त्याच्यामध्ये संपूर्ण त्याचे जे एक्सपेंडिचर असणार इलेक्शनमध्ये त्याचा सर्व हिशोब जे आहे त्या बँक खात्याद्वारा ठेवला जाईल. याच्याशिवाय त्यांना एक त्याचे स्पेसिमेन सिग्नेचर आमच्याकडे सबमिट करणे आवश्यक आहे, जेणेकरून पुढे जर आपल्याला व्हेरीफाय करायला लागलं तर ते स्पेसिमेन सिग्नेचरचा वापर करून आपण व्हेरिफिकेशन करू शकतो. 10 प्रपोजर आपल्याला लागते, जर ते इंडिपेंडंट कॅन्डिडेट्स असणार किंवा जे अनरिकॉग्नाइज पार्टीज आहे त्याचे असणार आणि जे रिकॉग्नाइज पार्टीज आहे त्यासाठी I think एक प्रपोजल लागते. प्रत्येक जे कॅन्डिडेट आहेत ते 4 फॉर्म आमच्याकडे भरू शकतात आणि प्रत्येक कॅन्डिडेट मॅक्सिमम 2 कॉन्स्टिट्युन्सीमधून उभे राहू शकतात. तर हे संपूर्ण डिटेल आहे. याच्यानंतर स्क्रुटनीची जी तारीख आहे आपली ते 20 तारीख आहे. 20 तारीखला आपण स्क्रुटनी ठेवणार आणि त्याच्यानंतर नॉमिनेशन मागे घेण्याची जी तारीख आहे ते 22 एप्रिल आहे. 22 एप्रिलला ते त्याच्या 3 वाजतापर्यंत त्याचं नाव मागे घेऊ शकतात, त्याच्यानंतर ते मागे घेऊ शकत नाही. आणि त्याच्यानंतर आपण जे आपला नमुना नंबर 7 आहे ज्याच्यामध्ये सर्व कॅन्डिडेट्स, पात्र कॅन्डिडेट्स ज्याचे नाम असतात ते आपण इलेक्शन कमिशनला पाठवून त्याची मान्यता घेऊन आणि पुढच्या प्रक्रिया करणार. तर थोडक्यात ही माहिती सर्वांपर्यंत प्रिंट मीडियाचे आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्याद्वारे आपण पोहोचावं तसे आम्ही DO म्हणून सर्व लोकांना, सर्व मीडियाच्या लोकांना रिक्वेस्ट करतो. दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे.